बघ बघा डॉयला खतरनाक.
पैसा पैसा
आणि खालीच नाही जाय माहित ना.
ओ ते रे बघ असला उडला बघा खतरनाक.
कडक कडक उरला.
आद्याच्या हातात तुरी दिली त्याने
दोन्ही कडचे दोघे ट्रॅप. आणि परत एकदा परत एकदा
आणि परत एकदा उडला. तडा बघा जिताडा. चिमण्यांची बघा डाय वलगणच लागले पूर्णपणे. तर मग कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचा न्यू ब्लॉगमध्ये.
नाही तर साईला
आणि बघू शकता आपण आज आलो इकडं पट्टा मांडायला. दादाने पट्टा मांडलेला, दर फेरीस पट्टा मांडतोय. बघूया काय भेटतोय. दरवेळी तेच भेटतात, जिताडा, बोयटा, डोयला. आणि बघू. आणि मेन गोष्ट म्हणजे आहे ना, आपल्याकडं आज कोणतरी न्यू आलाय, म्हणजे फर्स्ट टाइमच आलाय. तुम्ही गेस्ट करा कोण आलाय तो, बघू शकताय. मी बेलपाडकरचे दादा दादूस, सर्वांचे लाडके, बघू शकताय.
काय बोलता आता बघ, मच्छीचा व्हिडिओ बोलल्यानंतर मी पोचलो नाही म्हणजे असं होणारच नाही. तो कुठेही असो.
हा
आता कुठं आहे विचार कर, बाजूला जे एस डब्ल्यू, इकडं वाण्यावर धरमतर खाडी आणि गाव कुठलं? चिखली, चिखली गाव.
चिखली फर्स्ट टाइमच आलाय. दादूसला जाम आग्रह केलाय आणि दादूस फर्स्ट टाइमच आलाय आमच्याकडं. आणि बघूया दादूस आलाय ना तर दादूस काय काय मच्छी पकडतोय बघू. दादूस पण उतरलच.
मच्छी बघ, वानन मच्छी जी पडेल ना ते आपण दाखवूच शंभर टक्के.
हा
यो कोण आले टोकोलरमध्ये?
आदित्य पाटील.
स्वतः आदेश मॅन फ्रॉम नाव कसं गावाचं रे?
शिव नवी मुंडा आणि शिव.
शिव. यो माणूस आहे ना लय मासं पकडतो इथं, म्हणजे ये खाडी अर्धी खाडी आणि आटवली नुसत्या तांबीनं जितारी.
<laughs>
पण महत्वाचं काय म्हणजे काय तुम्हाला या गोष्टीमध्ये महत्वाचं का मी बोलतोय याचं महत्व काय आहे, तर या माणसाला सपोर्ट करा.
नेहमीप्रमाणे.
कारण आता मी इकडचे व्हिडिओ नेहमी तुम्हाला दाखवू नाही शकत, पण हा दाखवू शकतोय. हा मच्छीला येतात बोलल्यानंतर हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवू शकतात इकडचे. या माणसाला सपोर्ट करा, तुम्हाला आवडतील व्हिडिओ. कारण मच्छीचे व्हिडिओ नॉर्मली बहुतेक आपल्या आगरी कोळी समाजामध्ये, आगरी कोळी करडी समाजामध्ये बघायला लोकांना आवडतात. आणि स्पेशली म्हणजे पूर्ण कोकणपट्टा, पूर्ण गोव्यापर्यंत आपले लोक हे माझे मच्छीचे व्हिडिओ बघतात. तर नक्की व्हिडिओ बघा, पहिला सपोर्ट करा, तुम्हाला नक्कीच तो चांगले चांगले व्हिडिओ दाखवेल.
बघत राहा फक्त तुम्ही, तुमच्या सपोर्टमध्ये आम्ही पुढं पुढं जाऊत राहू आणि तुमच्यासाठी व्हिडिओ नवीन नवीन घेत राहू.
चला मंडळी, आपला जेवण तर रेडी झाला आहे. कालवण इकडं होतोय रेडी, चिकन बनवलं आहे. आणि इथंच जेवण आपलं थोडा रेस्ट करायचा, आराम करायचा आणि मग पट्ट्यावर मावरा टिपायला जायचं आहे. तो तिकडं पट्टा मांडला आहे. आणि जेवणाचे कुक म्हणजे बंधन खाडे नेहमीप्रमाणे आपले. चला मग जेवण झालं आहे रेडी आपला आणि घेऊया जेवण. बसलेत मंडळी सर्व, जेवून या या मंडळी जेवायला.
चला मग मंडळी, घेता हो आता पट्टा उभारला होता दादाने आज. आज पट्ट्याची व्हिडिओ काढली नाही उभारताना. आणि आता बघूया मावरा पकडायची सुरुवात केली. मगाशी पट्टा उभारायला आले होता दादा, पण काय बघितलं नाही, आम्ही आलो नाही, कारण का बॅटरीची टॉर्च लावली तर मच्छी पलतो बाहेर, म्हणून आता बघूया डायरेक्ट पट्टा मच्छी पकडायला चालू आहे. बघा तुम्ही मच्छी काय काय भेटतोय, व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू. दाखवतो आपले गणेश कोहली दादा, मी बेलपाटचे मालक आणि सर्वांचे लाडके दादूस. बघा बघा मग ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवतो मच्छी काय काय भेटतोय ती. आणि बघा पूर्णपणे पट्टा उभारलेला दाद्याने आणि वहिनीने. आणि ही पूर्ण वाल आहे, ह्या वालामध्ये मच्छी राहते. गेली वेळी पण राहिली होती, ह्याच्यामध्येच जिताडा भेटलेला मोठा. बघा मच्छी टिपायची सुरुवात केली आपली. बघ बघा डॉयला खतरनाक साईज बघा, खतरनाक आहे, जोडीच होती वाटतं.
पिलसा पिलसा दोन्ही पिलसा आले ना बघा, कडक कडक साईजचं पिलसं दोन.
बघू शकताय तुम्ही सुरुवात बघा खतरनाक साईज बघा, साईज खतरनाक साईज.
पहिली सुरुवात आणि साईज एकदम कडक आहे.
अरे ठुसकीन बात करतोय.
बिगेस्ट साईज आहे बघा, बिगेस्ट साईज. पहिलाच पहिलाच झोला बाईने, पहिलेच झोलन बघा कसला मोठा डोईला भरलाय पिलसा डोईला. तोपर्यंत मावरा हसला तो बसलेला असेल आरामात.
बघा बोयटा तर उडतात,
नानू गेलाय, नानू ओल करते पहिली, म्हणजे असं ते ओल नाही
वरून ये बंधन कोण आहे? एकदा तो आला रे. आता बोलता बोलला वर उडाला.
आता तरी आता तो वरती गेला.
ह्या वालामध्ये मच्छी राहते पूर्णपणे. बघत राहा छोटी छोटी बोयटा.
आद्यातून भरतोय बघा, बारीक मावरा आहे.
बघा तिकडून वरून आलेत ते पूर्ण घेत घेत.
याच्यावर आलं डायरेक्ट वरी वर येतात.
आणि आता सगळं आहे ना इथं पूर्ण एके जागेलाच मावरा आलेला आहे, आता स्टॉप झालेला आहे. तुम्ही बघू शकताय दोन्हीकडनं आता करतात.
कोंबड्यांचं बघ गोल करत बघ,
बघूया काय येतोय. मच्छी तर बघा किती उडतोय. बघा बोलटा
आणलंय बघा दोघंही मस्त.
दोघाही पण आसू भरून आणलाय मावरा डायरेक्ट.
ताडा बघा, ताडा
किंग
समुद्रात
आणि बघू शकताय बघा सगळी बोयटा
हे
गोरस
रमजी जरा पुढं.
ताडा बघा, डोयला डायरेक्ट वरतीच उडला.
गोसच नाही बघ,
पीस बघा खतरनाक आहे,
एक पीस पाहिजे मोठा मोठा काय रे. रात्री बघताय कशी म्हणजे शांत एकदम मासेमारी जाते, एकदम शांतपणे
आता पाणी कमी होईल तसं अजून
बघू शकताय बघा डोयला.
आराम.
मरणाची आहे कोलबी.
आणि पाणी पूर्णपणे अजून गेलाच नाही बघा, ही पूर्ण व्हाल आहे. हे व्हालामध्ये पाणी राहतोय ना, त्याच्यामुळं मच्छी पूर्ण इथंच येऊन राहिले. आणि बघा पट्ट्याची इथंच पूर्ण मच्छी आले एकाच साईडला. हे बघू शकताय नानू मच्छी काढताच राहिले मगातपासून. नुसती बोयटा काढलीत आणि डोयला, डोयलाची बिग साईजचं भेटले मगाशीच. पहिलीच स्टार्टिंग तर भारी केली ती नानूनी बिग साईजची. आणि आता बघा नुसती मच्छी घेऊन येते. हे बघा
नाही बोयचा कमी दिसत ना, बोय बाहेर होते त्याच्यानं.
बघा झोला भरूनच घेतात डायरेक्ट पूर्णपणे,
जरा आत घेऊन त्याच्यानं टाकून टाकून
एकेच आसूमध्ये टाकतात, बघू शकताय. आणि पूर्णपणे मावरा पट्ट्यावर झालाय. डोईला बघा खतरनाक बघा, मावऱ्याचा झोला डायरेक्ट भरूनच आणतात. तो तिकडं नानू नानूने पण झाला झोला भरूनच आणलाय पूर्णपणे, बघू शकताय. एकेच जागेवर ना मावरा पूर्णपणे काढता. टोल काहीतरी नवीन, हे बघा टोल भेटले, टोल खतरनाक. पूर्ण शेवटचा मावरा इथंच राहिलाय आता बघा, नुसता झोला भरून घेऊन येतात. चांद पापलेट हा जास्त आलाय प्रकार. आणि मच्छी बघू शकता, हे बघा किती वाजतोय बघा, अजून पाणी पूर्णपणे गेलाय पण नाही. आणि चिमणी बघा, चिमण्यांची सारच आले डायरेक्ट. हे बघा छोटे छोटे मोठ्या लाईनीतच आले पूर्ण. बघा पाणी अजून पूर्ण गेलायलाच नाही. मच्छी तर भरपूर आहे, छोटी मोठी मच्छी आहे, बघू शकताय. चिमणी भरपूर आहेत.
चिमण्यांचा खजाना बघू शकताय.
तोच पोचा आहे घर मागं जिला बारीक चिमणी होती ना,
बारीक चिमणीनं चांद पापलेट जास्त पडलं.
आणि अशी तरी पडली.
जिताडा बघा जिताडा. चिमण्यांची बघा डायरेक्ट वलगणच लागले पूर्णपणे. बघा पूर्ण चिमणी, सगळे भाषेत चिमणी.
इकडं बघताय बारीक चिमणी कसली आली, सगळी बारीक चिमणी उतरली.
आणि हा बघा जिताडा.
तडा इकडं बारीक चिमणी
चिमण्यांची बघा वलगण पूर्णपणे उतारले एकदाच.
अंडी टाकली ये नाही. हम्म अरे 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 अरे
अरे अरे अरे अरे आर मार उडवतोय चिकन.
पाणी जाऊ दे.
चिमणी असते हड्डी. अरे त्याला कला उचललास माखवील तो.
तुम्ही सांगला
अखे इथं जाऊ
जाऊ दे.
आणि हीच ती शेवटची वाल आणि ह्याच त्या वालामध्ये मावरा राहतोय पूर्णपणे.
नाही कर नका. बघू आता किती होते.
बघूया आता किती राहिलाय मावरा.
आता जास्त पट्ट्यावर जाऊ नको. आहे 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 तरी घे. इतकं लागले. जाऊ दे पुढं.
काहीतरी आलाय, मोठा पिलसा आलाय.
डोईला आलाय. डोईल्याची साईज बघा खतरनाक आहे.
Big size, big size,
जशी आपल्याला फर्स्ट टाइम साईज भेटली तशी आता इथं बघा ह्या पण वालामध्ये साईज आलाय.
big size आलाय पिलसा.
साईज खतरनाक आहे.
डबरा पुढे मोठा पिलसा आहे. याच्यामध्ये पिलसा भेटायला पाहिजे.
तुझ्या
तुझ्या खतरनाक डोईला अटकलं त्यात बघा.
आहे काय
हा त्याला दिली तुरी. यो मागं तरवला, यो तरवला बघ, यो बघ, यो तरवला बघ.
हा बा हा बघ, तो बघ तो बघ तो बघ.
अरे समोर चाल.
हा ती कसला आहे बघ खतरनाक. पट्ट्यावर एक आहे हो नानू, पट्ट्यावर एक आहे पाठीमागं
Big size, big size पिलसा
बघा डोईला खतरनाक साईज.
कडक.
म्हणजे
<laughs>
गुडघा दे.
कडक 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 साईज,
साईज बघा, साईज बघा खतरनाक.
कडक साईज दिली.
वाड्याचा काटा लागला ना, काटा बेकार वाड्याचा बघ.
नानू पट्ट्यावर पण आहे बघ.
आहेत दोन तीन टापा.
पोहोचू आहे ते
हम्म, तेरी बघा पट्ट्यावर पण आहे.
नाही भेटू घेतला आलाय
आणि निघला डोईला बघा, साईज मात्र बिग खतरनाक साईज भेटते बघा.
तो आला मोठा बिल, कडक साईज.
टाकायचं टाक.
असं एक एक टाप मोठं मोठे डाबात सगळी सगळं मोठं पिलसत
तेरी खतरनाक उडवतंय.
कडक कडक.
साईज बघा खतरनाक आहे.
आता माफी नाही त्याला सगळ्यांना दोन माफ
सर्वांना डायरेक्ट माकूनच ठेवला ते डोईल्याने. बघा पूर्ण खतरनाक साईजचा आहेत.
डेंजर अँगलर एवढं मोठं वाटतं ना.
मोठे याचे
नानू बघ पट्ट्यावर परत
दोन किलो प्लस. अरे जितारी तर उरली मोठी वरते.
अठरा किलोचा भेटला.
हा वय अठरा किलो पालू पडलेला पाण्यात.
हा माहिती.
ते पाणी जास्त आहे त्याच्यामुळे आपल्याला काय आता जोडूनच जे भेटेल ते आसूचीच करायला लागेल, कारण पाणी सुकायची वाट बघायला किती वेळ लागेल माहिती नाही.
नाही असतील वर असतील.
आता वरती बसलं असतील बोलते पिलसं.
गेला. नानू बघ इकडे आलाय बघ.
दोन्ही देतो. मतलब नाही ना गेला.
नाही नाही ड्रम मधला आहे.
मो मोठी मोठी डाबा समजतात त्याच्यात.
मोठी मोठी टापा राहतात डायरेक्ट.
फक्त काय माहिती आहे का, पाणी जास्त आहे, कमरेवर जवळजवळ पाणी आहे, त्याच्यामुळे ती टापा आपल्याला अशी स्वतःच नाही भेटेल, तो उडतात डायरेक्ट वरती.
तो बघा उडतात बघा वरती वरती.
डायरेक्ट सुकाव गेला बा ते. चला आधे दिली
बघा पकडला आद्याने. सुक्या सुक्या उडतात पूर्णपणे.
डायरेक्ट सुक्यावर गेलता. पिलस पिलस नुसतं पिलस
डोईला निसतं बघू शकता.
डोलस.
साईज मात्र बिग भेटायला लागली खतरनाक. आणि हे पूर्ण वरती गेले भात, या वालाच्या शेवटपर्यंत गेलं पूर्ण.
गेला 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 मागं गेला.
वर आला.
भामट्या आलाय बघ आद्या, हे भामट्याला आला भामट्या.
भामट्या.
आधे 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 मागं यो, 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 माझ्या यो, यो, डोळा यो बघ, यो अकरा माझ्या पायांशी गेला बघ.
बघा आस्ते आस्ते आता खाली उतरतात.
ढेंगांशी गेला बघ रे, गेला ढेंगांशी. तो बघ, तो बघ, तो बघ, तो तो तो
दादूच्या ढेंगांशी आबा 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 वरती आला बघ. दादूच्या ढेंगांशी गेलाय बघा. आस्ते आस्ते वरती चाललाय मावरा पूर्ण. आता पाणी हा खाली खाली जाईल तसं तसं मावरा खाली खाली
यो इथं
यो बघ कोणते आहे बघ खाली.
येत जाईल.
आहे ना.
हा बाबा आबा
हे बघ इथे आला. हे बारीक आहेत र, मोठा बेकार डोस देतोय हाताला.
अरे कोपऱ्याने कोपऱ्याने लेफ्ट साईडला. अरे लेफ्ट साईड तुझी कखरं आहे.
त्याच्या नायरा दिसत लगेच, हाताला लागते हो.
आद्याला कसं हरवून आहे
असला धावा येत आहे का असं. तिकडे तिकडे बघ द्या दिसतंय.
अजून हा पाणी आहे ना पूर्ण खाली गेला पाहिजे.
बाजार
मेन म्हणजे हा पाणी खाली गेला ना तर बघा डोयल्यांची मजा बघा तुम्ही.
जास्त पट्टे वाटे जाऊ नको.
पाणी
नाही नाही झालं तेरी
चिंबोरी चावली डायरेक्ट नाव सांग मागच्या याच्यावर डायरेक्ट पिलसापला भेटलं नाही तर तो कसं पिलसा लपत नाही, लगेच समजतं.
अरे घे तसं झोला मार कोलबे.
पायाला वगैरे लगेच लागला असता पिलसा.
असला ना ते समजून नाही.
बदलवल्याशिवाय नाही रे ते. किती आणल्या कोलब्यांचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय त्यांनी. आवऱ्या कोलब्या टिपून आणल्या जाता जाता.
खपलन दे डायरेक्ट.
चला बघताय मोठं मोठं पिलस आहे. एक बारका जिवंत आहे बघ.
एकच जिवंत आहे ध्यान फक्त बारकाच जिवंत आहे ध्यान.
आद्या असा साध्या मोठाचे मोठा
धर धर असं.
असं
खतरनाक साईज आहे, बिग साईज.
हा घे, हा घे, हा बघ, हा घे, हे आता हा घे, पप्पी घे, पप्पी घेताना.
हे बघता कसली साईज आहे पिलसांची, जबरदस्त साईज आहे. एक किलोचे दीड दीड किलोचे पिल्स आहेत सगळे, दोन्ही दीड दीड किलोचे पिल्स आहेत.
छोटा मावरा आहे सर्व.
टिपलेला मावरा ह्यो. तो असा सगळा धुवायला लागते व्यवस्थित. बिलकुल दादा का मला करा.
बस खवला करशील.
हातान धरलेला आहे.
कडक पोचा बघ असलाय, खोबरी दिली पोचाला. जितारी मास
पण पाणी भरला.
चिमणीच तेवढी आहेत त्या.
हे यो वलींचा सगळा कारला मावरा आहे. चिवणी जास्त आहे चिवणी.
एक दोन डोयला आहेत मोठे चांगलेच.
एक पहिलाच बिगेस्ट साईज होता डोयला, तो पण आहे त्याच्यात.
थांब थांब, काटे लागतात. येईल काय तो?
तो एक काड मोठा आहे तो डोयला डायरेक्ट, मग बाकी सगळं निघाल.
तो कारलाच बस. पहिलं ही बात.
तोच तर निघा नाही मेन
पहिलीच स्टार्टिंग डोयल्याची
अन्यायाने नुसतं चिकन घेतलं बघ.
<laughs> बाबा.
<laughs>
विकेट पडली.
नानाची विकेट पडली बघ. बाबा बाबा बाबा, हे कोणता दावा
टिपलेला मावरा सगळा आहे आहे अजून.
कसली साईज आहे, डेंजरस साईज आहे ती. एल्सा
काय अजून?
आहे तो बघ एक
मगर फाटल कशी फुल कष्टा यो पोरा आहे ना लय फुल कष्ट येते. पाला कष्ट येतला आता मावरा धुवाला कष्ट करते तेव्हा.
आत्ता दाखव उचलून तर.
हो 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 कडक
खतरनाक
समोर जरा इकडे ते एकदा कुठं टाकला आम्हाला उचल
का रे हे सगळं वरती मोठं तुमची तर काय करते टाकू
टाक मग काय कशी. तर मस्त धुलाय आद्याने. शेवटचा डबा होता आपला,
तिकड नाही येईल एक अजून.
अजून एक डब्बा येईल बोलताय.
बारीक
यो आपला शेवटचा ड्रम,
बारीक बिरीक घेतलंय वाटतं.
शेवटचा ड्रम डायरेक्ट भरून आणलाय, वत वत करून आणलाय वाटतं सगळं.
राले सालेला सगळा टिपलाय एकाच फेरीमध्ये.
चिवणी आहे.
चिमणी आहे तो.
हा, याच्यान चिवणी, मास, बैठा सगळा एटीवचा मावरा आहे.
मिक्स.
कोणचे?
सगळा एटीवचा मावरा.
तो बघ वडा, तो बघ वडा पण आहे.
ओचा त्याचे काटा लागला नवाडा मेला. विचार कर, यो किती विषारी असेल.